नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी आमोना येथील प्रगतशील शेतकरी श्रीराम पाटील वाघ यांच्या कपाशी या प्लॉटवर भेट देण्यासाठी आलेलो आहोत.
श्रीराम श्रीराम वाघ.
या ठिकाणी त्यांनी कपाशीचा SRT पद्धतीने या ठिकाणी लागवड केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, आज कपाशीची हाईट जवळपास त्यांच्या छातीपर्यंत
3.5.
झालेली आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो, इकडे समोर घ्या, कपाशीला प्रचंड असे पाती, फुलं आणि चांगल्या प्रकारे कैऱ्यांची संख्या पण खूप चांगल्या प्रकारे आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता, कुठल्याही प्रकारचा मावा अटॅक, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी या कपाशीवर झालेली नाही. तर आपण दादांनाच विचारू की SRTमुळं तुम्हाला काय फायदा झालेला आहे. दादा सांगा, तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार, मी श्रीराम वाघ, आमोना. मी या तंत्रज्ञानाचं फक्त मोबाईलवरती बघून याचा अवलंब केलेला आहे आणि पुढच्या वर्षी पूर्ण 6 एकर SRT करणार, ह्या माझा 100% निर्धार आहे आणि मी ते करणार.
आता या ठिकाणी आपण बघू शकतो या साईडना, आता या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी SRT पद्धतीने सोयाबीन घेतलेली नाही, तर या ठिकाणी पूर्ण हा पट्टा तुम्हाला पाण्यामुळं खराब झालेला दिसत आहे. आता या ठिकाणी जर बेड जर असते दादा, तर काय फरक पडला असता? आता SRT पद्धतीने जर या ठिकाणी जर तुम्ही सोयाबीनची लागवड केलेली असती तर आज तुमचं एवढं प्रचंड नुकसान झालं नसतं.
हो, हे झालं नसतं.
तर तुम्ही
पुढच्या वर्षी पूर्ण SRT पद्धतीने मी शेती करणार आणि बागकाम पूर्ण बेड पाडून पूर्ण त्याच्यावरती सोयाबीन आणि मकाची लागवड करणार.
धन्यवाद दादा. SRT करून तुम्ही खुश आहे की नाही यावर्षी?
एकदम खुश आहे, कारण पारंपरिक शेतीपेक्षा SRT खूप छान आहे आणि परत त्याचा हे जो खर्च आहे ना, हा खर्च कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघतं, असा मला आता अनुभव यायला लागला आहे.
हां, धन्यवाद दादा, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.